आणि कोण रे हा कोण एवढा माझ्या नावानं बॉम्बा मारतो? हा नाव तरी सांग कोणतं.
कोण म्हणजे काय, सोनका भेटलं होतं
आता पाय दुखावलाय म्हणून, नाही तर लातच मारली असती नको तिथं.
भाऊ माझ्या.
आलास.
सोनाली उर्फ सोनी तर भेटलं होतं. त्यानं मला सांगितलं, हऱ्या नाही बुवा, हरेस हरेस पडलाय म्हणून लगेच धावत आलो बघ याला. हरेस अरे बा काय रे ही वरण सुजलेली, हा जखात मेले का? होय, आता फासण्या मारवायला लागणार बहुतेक.
अरे दोन दिवस झालं मला पडून. हा तेव्हा कुठं होतास मरणदाऱ्या करीत? हं? नाही मला माहिती आहे बरोबर, तू हा तुझंच दुखणं घेऊन आलेलं आहे. हं? बोलणं घे काय ते.
अगो भरावशाचं नाव म्हणजे श्रेयू, पण जाग्यावर उलाटतस गो.
हां म्हणजे?
परवा दुकानाच्या इथे तुला हाक मारली तेव्हा न ऐकल्यासारखं करून पुढे गेलंस. आणि परवा चक्कीतनं दलाप घेऊन येत होतो तेव्हा आबोलीची फुला काढलीस. मला बघितलंस तसं पाठच्या दारान घरात घुसलंस. हा बघ, हा चेक घेऊन फिरताय आठ दिवस, एक लाख रुपयाचा आहे. एवढं पैसे कधीच कमवलं नव्हतं आयुष्यात. आतापर्यंत हा चेक बँकेत जमा करून कामगारांना पैसे द्यायला हवं होतं, पण मी थांबलोय. का थांबलोय? मला हा चेक पग्याच्या हातात द्यायचा होता.
बस झालं बोललंस तेवढं. मोठेपणा करावं माणसान, पण किती? हा, आणि माझ्या राजाच्या घरच्या गोष्टी सांगतोस ना, तर परवा काकान पोरगा वरवला तेव्हा कुठं होतस तू? हा, होती हिंमत? काय जरा सावशितीन घ्यायला लागल.
एकदा का त्यांना समजलं की मग बघ खोटी करतात आहे काय ती. आणि त्या विन्यादादा तरी गप बसणार आहे काय? अगं तुझ्या वाईटावरच आहे, माहिती आहे ना?
देवा बाबा, अरे तू तरी माझी काय एवढी परीक्षा बघतोस आहे? अजून काय करू मी? अरे स्वतःच्या पायावर उभा राहिलो, कामाधंद्याला लागलो, कधी नव्हतं तर गावकार मानकार सुद्धा माझ्या बाजून उभं राहायला निघालं, आणि त्यात तू हा चपकाड आणलंस वरनं.